शिट यार, किती बोर होत आहे, किती बोर होत आहे. ए किशोर, तुझ्या बायकोला फोन लाव बरं, फोन लाव तुझ्या बायकोच्या घरी. हा, अजूनपर्यंत पत्ता नाही महाराणीचा, अजूनपर्यंत पत्ता नाही, अजून तर साक्षगंध पण व्हायचं बाकी आहे. आताच तिची एवढी नोकरी. <laughs> ए दीदी, काही बोलते का? त्याची कुठे बायको झाली का ती? अजून अजून तर एंगेजमेंट पण नाही झाली त्यांची. काही पण नको बोलू बायको बिको त्याला. ए किशोर, ते बापाला फोन लाव रे, ते तेजस्विनी बापाला फोन लाव, विचार त्या बापाला की किती वेळ आहे, काय आहे. हा, काही यांना हे मान माणूस की आहे की नाही? किती वेळ झाला आम्ही इथे उभे आहे, माहित नाही का त्यांना आम्ही आपण इथे उभं राहिलो म्हणून? जेव्हा आपण घरून निघालो होतो त्यावेळेस पप्पांनी त्यांना कॉल केला होता ना की आता निघाले म्हणून हे, मग त्यांनी पोहोचायला नाही पाहिजे का? हा, किती वेळ झाला आहे का काही हे माणूस की आहे की नाही?
अं, दीदी ते अं, मला बाबाचाच फोन आला होता, आपल्या पप्पाचा. अं, जसं पप्पाच म्हणत की ते निघाले म्हणे, आता पोहोचून म्हणे अर्ध्या तासात. अं, तोपर्यंत दीदी एक काम कर ना, ज्यूस वगैरे अं, घेऊन येऊ आपण.
मला नाही पाहिजे ज्यूस आणि गीस. पहिले ते क- आली पटकन ती बायको की पहिले कपडा घे- घेऊन घेऊ, नंतर पाहू काय करायचं तर.
अरे तसं नाही दीदी, पण तुला बोर होऊन राहिलं होतं म्हणून म्हटलं चाल तिकडून ज्यूस घेऊन येऊ.
नको नको, ज्यूस नाही पाहिजे.
बरं बरं बरं, ठीक आहे तुमच्या मनानं. हम्म, कधी येतात काय माहीत, खरंच खूप वेळ लेट झालं. हा यार, माझ्यावर नंबर नाही येत, तिचा फोन केला असता तो. आता नंबर घ्यावा लागेल गड्या तिचा. आता वहिनी आल्या असते असं सोबत तर वहिनीला म्हटलं असतं नाही नंबर गिंबरचं. आता दीदीला काय म्हणू?
आता बघशील श्वेता, कसं खर्चात आपल्याला कसं खर्चात टाकते मी. हं? त्याची तर खूप हिडवा होता म्हणा बाप, आम्ही पैशावाला आहे ना, आम्हाला एकटीच पोरगी आहे. आता समजेन मला त्या खरा पैसा कुठे येतो. चांगला भारीतला भारी ड्रेस काढते म्हटलं आपल्या किशोरसाठी, आणि त्याच्या पोरीला आपल्याला घ्यावं लागते साडी, अशीच घेऊन घेऊ पचकले बालू. हं? हं. आणि किशोरसाठी चांगला महागडा ड्रेस काढू. <laughs> हो दीदी हो, असंच करू असंच करू. हे पाय दीदी, हिरव्या कलरची साडी घे म्हणा, काटापदराची म्हणा. हं, ते चालू नको देऊ तू, नाही ती हिडगावीन. मला लाचाच पाहिजे, असंच पाहिजे. हं? बिलकुल लाचा बिचा नाही घालायचा तिला. तिला म्हणा काही आपल्या आपल्यामध्ये लाचा घालत नसतात म्हणा, आपल्या साडीच घालत असतात म्हणा. आणि तुला सांगते दिदू, मी माहिती आहे का मी माहिती आहे का माझ्या एंगेजमेंटचा लाचा घालणार आहे किशोरच्या एंगेजमेंटमध्ये. तू काय घालशील? मी पण माझा लाचा घालणार आहे एंगेजमेंटमध्ये. मग आपण तिच्यापेक्षा चांगलं दिसलं पाहिजे एंगेजमेंटमध्ये, नाही तर तेच मटकी. मग नाही काय, नवरदेवाच्या बहिणी आहे म्हटलं आपण, आपला जलवा राहिलाच पाहिजे शेवटपर्यंत. अगं दीदी, तसं आपला जलवा राहणार आहे म्हटलं. छाया आणि प्रियंकात नुसतं अळाणी आहेत, अळाणी अळाणी. आणि ती प्रियंका दोन शेण्या घालून हिंडत राहते, ती अळाणी आहे ती. आणि छाया एकदम साधी सुधी बिचारी घरातच कामं करत राहते. मग काय, आणि ही नवरी तेजस्विनी येईल तर पायाखाली दाबून ठेवणार आहे म्हणा आपण. मग काय राहिलो बहिणी आपण दोघी, तर आपल्या दोघींचा जलवा राहणार आहे. आणि आपण मस्त हाय स्टँडर्ड मेकअप करू मोठ्या पार्लरमध्ये जाऊन, समजलं ना एंगेजमेंटला? हो ते तर आहेच. मी तर आधीच म्हटलं श्यामला की दहा हजार रुपये माझ्या माझ्या अकाउंटमध्ये म्हटलं तू म टाकून दे म्हटलं, म्हणजे मला फेशियल, वॅक्स, थ्रेडिंग, ब्लिचिंग, पूर्ण बॉडी मसाज सर्व करायचं आहे मला. मग तेवढे दहा हजार तर लागतातच ना. हो का गं दिदू, माझा नवरा तर मुंबईला जाऊन बसला, आ, कधी येईल आणि कधी मी एवढं करू? नाही तर मी कॉलेज करते त्याला म्हणते माझ्या अकाउंटला पण दहा पंधरा हजार रुपये टाकून दे, मला पण सर्व करावं लागेल ना, पूर्ण बॉडी पॉलिशिंग करा करून घेते मी. खूप काळवंडले माझी त्वचा.
अरे तुम्ही पोहोचले नाही? अं, लय वेळची पोहोचले का? हो हो मामाजी, अं, म्हणजे बराच वेळ झाला आम्हाला, तुमची वाटच पाहत होतो आम्ही. अं, खूप वेळ लागला मामाजी. हो ते जसं अं, वेळच लागला गड्या, आपल्याला वेळच लागला. ते कसं आम्ही गाडी आणली की नाही तर ती गाडी खराब झाली होती आमची, अं, त्याचा वेळ लागला जरासा. अच्छा अच्छा, हो, काही हरकत नाही ना, काही हरकत नाही.
आता ही गंगी काय आली? हा ही गंगी काय आली चमचा वानाची? अच्छा, हे पोरीची मावशी म्हणून आली नाही. आता हे लग्न होईपर्यंत मंदा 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 करीन चमचा घोडीन. आता हे शेवटपर्यंत मंदा करीन आता ही गंगी. म्हणून मी किशोरला म्हटलं होतं की ही पोरगी करू नको, हिची मावशी गंगी आहे. पण ऐकते कुठे माझ्या म्हटलं. पाय ना काय मारके म्हशवानी मंदा मले पाहून राहिली. हं? आलीस काय, आलीस काय मा पोरीला तरात द्याली, इथे बी आलीस काय चमची? हा इथे पुढे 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 करून आता भावाच्या लग्नात. म्हणून म्हणून मी माझ्या बहिणीले पार्वतीले म्हणून म्हणून मी पार्वती या घरात पोरगी देऊ नको. हे मंदासारखी नणद असली तर कायची मा नांदू देते हो हे मंदी. हं? दिन का नांदू देईन का माझ्या पोरीले? हे हे मंदीले आणलंच काय रे काय या किशोर बाप्पून. बापरे, दिदू दिदू दिदू, ती मुलगी कोण आहे ग? शॉर्ट घालून आली ती. अरे हो ग, कोण आहे काय माहित बाई? हे तर खूपच हिडगी आहे. हा खूपच हिडगी आहे ही. कोण आहे ग ही? बापरे, काही मॅनर्स, किती शॉर्ट घालून आली. अं, दिदू, आपण हिच्यापुढे खूप अळणी वाटते का ग? नाही ग, हेड आई बोलते का, आपण आपली गोष्ट वेगळीच आहे म्हटलं, आपण हाय स्टँडर्ड आहे, ही कुठे बावळट.
बरं चला ना मग जाऊ बा, अं, जसं घेऊन घेऊ म्हटलं कपडा. हो हो मामाजी, चला चला, तुमचीच वाट पाहून राहिलो तुम्ही, चला.
हाय जीजू.
आ <laughs> हाय हाय.
जिजाजी, मी अं, तेजूची फ्रेंड आहे, काजल. काजल आहे माझं नाव. तसं मला प्रेमाने तेजू काजूच म्हणते म्हणा. अं, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. <laughs>
अच्छा अच्छा, नाईस नेम.
अय मटक्या, बस झालं इंग्लिश बोलणं. चला आपलं इंग्लिश झाडायले, इंग्लिश नको मारू जास्तीचा. चल चल, उशीर होऊन राहिला. नाईस नेम वाले, चल लवकर. नसं नादी नको लागू त्या पोरींच्या, वाया झाल्या ते.
या या या, नमस्कार नमस्कार. काय दाखवू बाई?
अं, नवरदेवासाठी म्हणजे मुलासाठी साखरपुडा आहे, तर अं, अंगठी दाखवा, म्हणजे चांगली दहा पंधरा ग्रॅमची दाखवा. सांग आता बाई, दहा पंधरा ग्रॅमची अंगठी हिच्या बापाला पाहिली होती का हो? हा तर चबऱ्या बाई या. सांग बाई, दहा पंधरा ग्रॅमची अंगठी कुठे असते काय? हा जास्तीत जास्त सहा सात सात ग्रॅमची बस, याच्या उपर असते काय?
अं, दहा पंधरा ग्रॅमची अं, म्हणजे खूप अं, भारी होईल बाई ती अंगठी, म्हणजे वेटेड होईल ना?
तर दाखवा ना मग तुम्ही, दाखवा ना, दाखवायचं काम करा ना, भारी भारी ते चालते ना.
अरे दीदी, अरे दीदी, माझ्या बोटात पाच ग्रॅमची अंगठी मला भार होते. दहा पंधरा ग्रॅमची अंगठी कुठं असते का दीदी? अं, पहिले म्हटलं जसं अंगठी पाच ग्रॅमचीच काढली असती आणि जसं चैन करायची इच्छा होती नाही जवळ बोले चैन, तसं मग वीस ग्रॅमची काढली असती.
म्हणजे काय काय चैन करणार आहे म्हणून काय अंगठीचं वेट कमी करता का तुम्ही? करा ना तुम्ही चैन करा ना, तुमच्या जवळच करून राहिले तुम्ही, कोणाला सांगून राहिले? पण तसं अंगठी पण मग पाच ग्रॅमची करा. लहान मुलगा आहे का तो? कमीत कमी सात आठ ग्रॅमची अंगठी करा.
अं, बरं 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 ठीक आहे ना बाई, ठीक आहे. अं, माप घेऊन घ्यायला लावा जवळ बोलले मापाचं आणि ठीक आहे, सात सात ग्रॅमची दाखवा भाऊ, सात ग्रॅमची करून टाका बाई. कसं चैन करून राहिलो ना म्हणून म्हटलं एकखट्ट्या कसं काय मग एवढं.
कसं काय म्हणजे? कसं काय म्हणजे? आम्ही हुंड्याचं बोललोच नाही ना. आम्ही हुंड्याची भाषा तुमच्यासोबत बोललो का? मग तुम्ही चांगलं खुल्या मनानं सोनं करा ना माझ्या भावाला.
अरे काय गड्या, दिदीला फालतूच आणलं नाही. दीदी कुठे भांडणच करते, म्हणलं वहिनी आणायला पुरलं असतं ना.
हो मग नाहीतर काय, चांगलं खुल्या मनानं सोनं करा ना जवायला. एकच जवळ आहे म्हणता ना तुम्ही, एकच आहे एकच आहे जवळ करत राहा करता, एकटीच पोरगी आहे, सगळं तेच आहे सगळं तेच आहे करत राहता दिवसभर. तर मग करा ना खुल्या मनानं सोनं. आज ना सांगते त्यांना काय एकसारखंच आहे ना. थांबो म्हणा म्हणता तू, हा तुझी बारी येतच नाही का म्हणा आता? हा पोराला एवढं माग माग करायला लावून राहिली, एवढं भारी भारी करायला लावून राहिली. आठ हजार रुपये सोन्याचा भाव आहे बाई. हा सांग आता, काही लाज वाटते काय मंदिले? थांब म्हणा आता, आता तू एवढं महाग करायला लागली म्हणा पोराले, तर मी बी आता पोरीला अंगठी करावंच लागते ना. हा पोरीला अंगठी करताना तुम्ही चांगली दहा ग्रॅमची अंगठी काढायला लावतो, पण चांगल्या भारी भारी तोरड्या काढायला लावतो. मग पोरीला बी अंगठी करावंच लागते ना, तर पोरीला किती ग्रॅमची करून राहिले मग तुम्ही? मुलीला काय तीन ग्रॅम मध्ये होऊन जाते, नाजूक नाजूक बोट आहेत तिचे, तीन ग्रॅम भरपूर आहे तिला. ते काय लहान लेकरू आहे काय? बायचडा घेऊन चालली का हो म्हणता? बायचडा घेऊन चालली? आ नवऱ्याला तीन ग्रॅमची अंगठी म्हणतं, कमीत कमी पाच सहा ग्रॅमची अंगठी कर आणि चांगल्या तोरड्या जाड्या जाड तोरड्या कर. हे पा गंगूताई, आजकाल कोण तोरड्या वगैरे घालत नाही म्हटलं, एवढ्या जाड गेली ती फॅशन. आता छान अशी बारीक चैन घालतात तोरड्यांमध्ये, समजलं ना? घालत असते ते पण मग लग्न झाल्यावर, दोन लेकरं झाल्यावर घालतात. आता लग्नात नाहीत घालत एवढी बारीक चैन, म्हणजे काय दिसलं तर पाहिजे की नाही लोकायला तोरड्या? चांगले जाडे जाडे पैजण करून पाहिजेत आम्हाला, चांगले जाडे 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 जट चांगले. मग असं तोंडाने नसत मागत, समजलं ना? आम्ही आमच्या मनाने करू, आमच्या घरची सून नाही ती, आम्हाला नका शिकवू तुम्ही काय करायचं आणि काय नाही करायचं. तर मग तुम्ही कसे काय तोंडाने मागून राहिले? आ, आमची खुशी, आम्ही जवायला आमच्या मनानं काही बी करू, कितीचं बी करू, आमचा जवाई आहे. पण माझं म्हणणं ते मध्ये मध्ये कशाला बोलता? आ? आम्ही बघू आणि ती तेजस्विनी बघेल. तुम्ही साईडला होता का प्लीज? काय नो, आता तिच्या अंग फिरली तर म्हणते साईडला होता का प्लीज? हा आणि चांगली पोरीच्या बापाला गड्ड्यात घालून राहील ती बाजिंद्या वानाच्या.
बापरे तेजू, तुझ्या नंदा तर खूपच खटाड आहेत ग, खूपच बोलतात. कसं होणार ग बाई तुझं तेजू? हो ना ग, खूपच एकदम लो क्वालिटीच्या आहेत त्या, एकदम म्हणजे एकदमच अं, एकदम बावळट आणि अडाणी आहेत. अडाणी किती अडाणी आहेत, किती मोठ्या मोठ्याने बोलून राहिल्या. आणि माझ्या चॉईसने घेणार आहे ना, माझ्या चॉईसने अंगठी घेणार आहे मी. यांना काय करायचं आहे, मी किती पण ग्रॅमची घेऊ. हो ना तेजू. आणि हे बघ आता मी तुला व्हॉट्सअप केलं होतं ना डिझाईन काल रात्री, किती छान छान आलं. हे तुला माहिती आहे का तेजू? अगं ती आपली क्लासमेट नव्हती का ती रिटू, तिची एंगेजमेंट झाली ना, तिने इतकी सुंदर अंगठी घेतली ग, इतकी सुंदर रिंग आहे ना तिची, सेम तशी रिंग घेऊन देते मी तुला. चल आपण डिझाईन बघू. हो चल चल चल, आपण आपल्या चॉईसने घेणार आहे, म्हणून तर मी तुला आणलं. अगं माझी चॉईस एकदम खराब आहे म्हणून मी तुला सोबत आणलं. पप्पा, काजू आणि मी तोपर्यंत डिझाईन सिलेक्ट करू का रिंगची आणि तोरड्यांची?
अं, हो हो बाई, जाय तू ते डिझाईन पाय, ते तुझी मैत्री अं, काजल आणि तू दोघ जण डिझाईन पा, तोपर्यंत मी जवळ बॉससाठी डिझाईन पाहतो.
एक मिनिट एक मिनिट तेजस्विनी. हा बोला ताई. डिझाईन आम्ही सिलेक्ट करणार तुझ्या रिंगची, समजलं ना तुला? आ, ताई पण आम्ही आमच्या चॉईसने घेणार आहे ना, तसं पण तेजूला घालायची रिंग, तुम्हाला नाही.
ए, तू कशाला मध्ये मध्ये बोलत आहेस ग? तू तुझी मैत्रीण आहे ना, आणि तसं पण मित्र परिवारा बाहेरचा असतो, समजलं? आमच्या फॅमिली मॅटरवर तू नको बोलू. तेजस्विनी चल आमच्यासोबत, चल, हिला पण घे लागलंस तर, पण चल आम्ही आमच्या चॉईसनी डिझाईन सिलेक्ट करणार आहे.
ताई पण ही माझी फ्रेंड आहे, म्हणजे माझी बालमैत्रीण आहे ही, लहानपणापासून आम्ही मैत्रिणी आहे. मी प्रत्येक गोष्ट हिला सांगितल्याशिवाय करतच नाही ताई. आणि तसं पण तुमची फॅशन गेली आता, तुमची तुमची आता ओल्ड म्हणजे ओल्ड झाल्या तुम्ही आता, तर आता ते डिझाईन नको मला, आता नवीन पद्धतीच्या खूप डिझाईन निघाल्या, तर ती ती मला पाहिजे.
काय म्हणते तू? ओल्ड झाला? काय बोलली तू? ओल्ड झाला म्हणजे मी काय म्हातारी झाली की काय? हे पाय, आमची चॉईस ना रिंग पसंत करणार आहे म्हटलं आम्ही, समजलं? आम्ही कशासाठी आलो इथे? हजामपट्टा करायसाठी आलो का? तुला काही मॅनर्स वगैरे आहे की नाही? नंदा आहे म्हटलं आम्ही. मग तुला आमच्या मनानेच कपडा घ्यावा लागेल एंगेजमेंटचा आणि सोनं पण.
तेजू, ही तर खूपच जबरदस्ती झाली गड्या. हो ना, नाहीतर काय पप्पा, ही खूप जबरदस्ती करतात पप्पा मला, मला माझ्या चॉईसने घ्यायचं आहे पप्पा.
अं, बाई अं, आ- आ- आता घे ना बाई, अं, बाई बी चांगलं सांगतात. अं, दोघी तिघी सगळ्याच्या मिळून पसंतीनं घे ना बाई.
किशोर, तू तर गप्प गप्पच बसलेला आहेस, प्लीज तू सांग ना तिला समजावून, तू सांग ना, मला माझ्या चॉईसने घ्यायचं आहे किशोर.
काय बोलली तू? काय बोलली तू याले? हं? काय बोलली तू? किशोर किशोर बोलली तू? तुला काही मान माणूस की नाही? तू म्हणणार नवरा आहे म्हटलं तो, तर मी तुला किशोर राव तर म्हण. आता नाही बी <laughs> आजकालची फॅशन आहे म्हटलं ते, फॅशन आहे आजकालची, नवऱ्याला अरे तुझे बोलायची. हे वळण आहे का तुमचं पोरीले? हे वळण आहे काय?
काऊन तुम्ही तर नवऱ्याला दोघे बी अरे बोलता, जुन्या काळातले असून बी, ते तर आत्ताच्या काळातली आहे आणि शिकेल सवरेल आहे. दीदी प्लीज तुम्ही भांडण नका करू ना, माझं मूड ऑफ होऊन जाईल मग, मी चालली जाईल इथून.
बाई तेजस्विनी, बाई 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 बाई, तू उडाप नको होऊ देऊ. अं, अं, बाई न्या बरं तुम्ही तेजस्विनीले, अं, न्या बरं बाई, अंगठी अंगठी पसंत करेल न्या तिली. दीदी चुप बस ना, दीदी चुप बस ना, इथे भांडणच करून राहिली का तू?
किशोर, तू आम्हाला बोलून राहिला काय? आम्हाला बोलून राहिला तू? आम्ही हजामपट्टा करायसाठी आलो काय? हे पाय ओ भोई, कान करून ऐकून घे, आम्ही आमच्या पसंतीने घेणार आहोत म्हटलं. तुला अंगठी बी आणि तोरडे बी.
छी, किती गंदी भाषा आहे यांची, किती गंदी लँग्वेज आहे. बापरे तेजस्विनी, कसं घर मिळालं ग तुला? पप्पा पप्पा, मी म्हटलं होतं ना तुम्हाला, बघा आता सुरुवात झाली, अजून तर कशातच काही नाही. बघा कशा करतात त्या.
दीदी चुप बस ना दीदी, चुप बस ना दीदी, माझ्या लग्न मुडीन ना.
खरं ते लग्न मुळाचं पहिलं बहिणी बहिणीचं काहीच नाही पडलं आहे ना? बहिणीचं काहीच नाही पडलं तुले? बहिणीचा मान अपमान काहीच नाही. हा एवढी वात्रट पोरगी, आतापासून एवढी नखरे तिची. अरे तुला पहिलेच म्हटलं नाही ही पोरगी करू नको. पाय पाय आता आतापासून नखरे पाय तिची, किती वात्रटपणा पुरवली ते.
अरे नाही नाही बाई, तुमची काहीतरी गलतफहमी झाली. कसं आहे ना बाई, मला लाडात वागवली, एकच पोरगी आहे मध्ये. तिनं जे म्हटलं ते जे म्हटलं ते हट्ट पुरवला मी. म्हणून बाई जरासं पदरात घ्या माया पोरीले, तिच्याकडून मी माफी मागतो लागलं तो.
तुम्ही कशाला माफी मागता? तुम्ही नाही का मांडायला माझ्या भावासोबत चालले मोठे माफी मागायला? आतापर्यंत पुरला वळायला लावायचं असतं ना. एवढी घोडी झाली ना हा पंचवीस वर्षाची, वळण लावलं नाही तिला. बराबर आहे गड्या, जशाच तसं. ते म्हणतात ना, जै जसे कर्म केले तसं भोगाच लागते. तिया व मंदा आणि श्वेता, त्या किती नीच पाहिलं व घरच्या लोकाईले, म्हणून तुम्हाला अशी फौजी भेटली म्हणा. चांगली बदला काळजी तेजस्विनी माई आता यायचा येईन किती तरात दिला बापा बापा बापा. या मंदानं किती सासऱ्याले असं दारात उभं नाही करत मंदा, ननदले तर कशीच नाही विचारत. आणि हे श्वेता हे बी जेव्हा पाहिलं तर बबिताले किती घालून पाडून बोलत राहते. घे ना म्हणा मंदे, आता या हातानं करणं या हातानं भरणं हेच जगाची रीत आहे म्हणा. बघ म्हणा आता कर्माचे फळं. अजून काय झालं म्हणा मंदे? आगे आगे देख होता है क्या. ये तो अभी शुरुआत है, ये तो अभी ट्रेलर है, ट्रेलर, पिक्चर तो अभी बाकी है.